मित्रांनो, आपण दाईच्या रानाला आता. मित्रांनो, आता आपण दाईच्या रानाला आणि दाईच्या रानाची आवणी आता झाली इथं. तो खालचा पण प्लॉट लावला, हा पण लावायचा झाला, वरचा लावू राहिलेत.
तोवर आम्ही मावल्यांचा खणू ना, तोवर तुम्ही तिडका चिखल करायचा. मग नाही टाइम राहिला तर उद्या लावता येईल आणि मावल्यांका जातो. हा.
चालेल ना.
ते घर कोणी बांधलंय हो?
कोणतं?
ते काळू ठाम ते ट्रॅक्टर त्यांचं आहे का?
कोणतं?
हा? कडच्या पोरी तिकडं. आहे ना? इकडचं पण तिकडं द्यायला थोडं हेच करीत होते बा. लईच आपले कामवाले असं काय.
मित्रांनो, आज 25 जुलै 2025. आज आपल्या दाईची रानची आवणी झाली. हा प्लॉट पण झाला लावून आणि हा प्लॉट लावून राहिलेत. मित्रांनो, दाईच्या रानची आपली आवणी झाली. 25.